नमस्कार. मी डॉक्टर कीर्ती काकडे. मी आयुर्वेदिक कन्सल्टंट आहे आणि Just For Hearts च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आजचा विषय आपला असा आहे की चांगली झोप आणि चांगलं आरोग्य हे एकमेकांशी अवलंबून आहे. तर आयुर्वेदामध्ये सांगितलंय की आपलं जे आरोग्य आहे ते तीन स्तंभांवरती उभं राहिलेलं आहे. म्हणजे आपल्या आरोग्याची जी इमारत आहे ती मुख्य तीन स्तंभांवर उभी राहिलेली आहे. त्याला आपण त्रयोपस्तंभ असं म्हणतो आणि ते तीन स्तंभ आहेत आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य. तर आहार विहार तर आपल्याला पथ्य अपथ्य बऱ्यापैकी माहिती असतात, कुठल्या व्याधीत काय किंवा खायचे प्यायचे नियम सगळेजण फॉलो करत असतात. तर दुसरे दोन विषय आहेत निद्रा आणि ब्रह्मचर्य. ब्रह्मचर्य म्हणजे काय तर संयम. कुठल्याही गोष्टीचा करण्यासाठी किंवा न करण्यासाठी जे नियम घातलेले आहेत ते फॉलो करणे किंवा त्याच्यावरती आपला किती कंट्रोल आहे ते त्याच्या अंडर येतं. आणि तिसरा मुख्य एक स्तंभ आहे निद्रा, म्हणजे योग्य, पुरेशी आणि वेळेवर होणारी झोप. आपल्या शरीराला जेवढ्या झोपेची गरज आहे तेवढी व्यवस्थित जर झाली नाही तर आपलं आरोग्य ढासळतं. या तिन्ही स्तंभांपैकी तिन्ही स्तंभ व्यवस्थित जर असले तरच ती आरोग्याची इमारत आपली व्यवस्थित उभी राहणार आहे. त्यातला एक जरी स्तंभ ढासळला तरी ती इमारत आपली ढासळणार आहे. तर आज त्यातल्या आपण निद्रा याविषयी बोलणार आहोत. तर OPD मध्ये बरेच पेशंट येतात आणि सांगत असतात की आम्हाला रात्रीची झोप येत नाही किंवा आम्ही बराच वेळ बेडवर लोळत पडतो पण कितीही डोळे मिटून झोपलो तरी आम्हाला झोप लागत नाही, किंवा थोडा वेळ झोप लागते आणि थोड्या वेळाने जाग येते 2 तासांनी आणि मग आम्ही तासनतास जागेच असतो. तर अशा वेळेस आम्हाला गोळ्या द्या किंवा काहीतरी औषध द्या ह्याच्यावर, असं बऱ्याचदा डिमांड केली जाते. तर प्रत्येक वेळेस खरोखर आपल्याला गोळ्या घ्यायची गरज आहे का, किंवा त्या गोळ्यांचे किंवा ॲलोपॅथी तुम्ही जर गोळ्या घेतल्या तर त्याचे दुष्परिणाम काही होऊ शकतात का, किंवा आयुर्वेदिक जरी काही गोळ्या औषधं घ्यायची असली तर त्याचे काही परिणाम आपल्यावर होऊ शकतात का, ह्याचा विचार करणं पण गरजेचं आहे. आणि जर घरगुती आपण काही उपाय करून जर आपल्याला छान झोप लागणार असेल तर आपण ते नक्कीच केले पाहिजेत असं मी सजेस्ट करेन. तर आज आपण त्याच विषयी थोडीशी चर्चा करणार आहोत. आपल्याला झोप लागलीये किंवा आपली झोप पूर्ण झालीये हे तुम्ही कशावरून ओळखता? तर तुम्हाला काही अनुभव जर शेअर करायचे असतील किंवा तुम्हाला काही प्रॉब्लेम्स या रिगार्डिंग असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून पाठवा.
तर आपल्याला अशी लक्षणं दिसू शकतात जर पुरेशी झोप झाली नाही तर, की दुसऱ्या दिवशी आपल्याला थकवा जाणवतो, आळस येतो, दिवसभर काही काम करण्याची इच्छा होत नाही, उत्साह नाही राहत कुठलीही कामं करण्याचा, किंवा कधी-कधी चक्कर येणे, अंग दुखणे किंवा शरीराला जडपणा येणे, अशा प्रकारची लक्षणं तर आपल्याला बेसिक रोजच्या डे टू डे लाईफमध्ये आपल्याला जाणवतात. पण ह्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा जर तुम्हाला रेग्युलरली नीट झोप तुमची नसेल होत आणि कायमच हा त्रास होत असेल तर आपल्या रोगप्रतिकारक शक्तीवर सुद्धा ह्याचा परिणाम दिसून येतो. आणि ह्याच्यावरती आता रिसेंटली रिसर्च झालेला आहे की झोप जर पूर्ण झाली नाही तर तुमची इम्युनिटी किती कमी होते, तर ती 30% कमी झालेली दिसून आली असं रिसर्चमधनं आपल्याला हे दिसून आलेलं आहे. तर ह्याच्यावरती आपण काम करणं नक्कीच गरजेचं आहे, हे ह्याच्यावरूनच दिसून येतं. तर आता आपण तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला विचारू शकता. मधून मधून आपण ते प्रश्न सुद्धा घेऊयात. आता मी झोपेचे प्रकार जे आहेत ते सांगणार आहे. आयुर्वेदामध्ये 6 प्रकारची झोप सांगितलेली आहे. ह्याच्यामध्ये शारीरिक आणि मानसिक दोन्ही प्रकारचे रिझन्स नुसार ते प्रकार पाडलेले आहेत. तर पहिली आहे ती तमोभवा. तमोभवा म्हणजे शरीरामध्ये जेव्हा तमगुण, जे मनाचे 3 गुण सांगितले सत्व रज तम, तर तो तम जो आहे तो जेव्हा वाढतो तेव्हा ही झोप येते असं म्हटलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरी आहे श्लेष्म समुद्भवा, म्हणजे शरीरामध्ये जे 3 दोष आहेत वात, पित्त आणि कफ, त्यापैकी कफ म्हणजे श्लेष्म, तर हा कफदोष जेव्हा वाढतो तेव्हा येणारी झोप. तर ही नॅचरल आणि अननॅचरल दोन्ही प्रकारची असते. जसं जेवण झाल्या झाल्या आपल्या शरीरामध्ये कफदोष वाढतो, त्याच्यामुळे आपल्याला जेवण झाल्या झाल्या झोप येते. जनरली आपण दुपारच्या वेळेस बऱ्याचदा अनुभव केला असेल की जेव्हा आपण लेक्चर्समध्ये असायचो शाळेत किंवा ऑफिसमध्ये असतो तेव्हा सुद्धा जेवणाच्या सुट्टीनंतरचा जो 1 तास असतो त्याच्यामध्ये एक अशी डुलकी येते बऱ्याच जणांना, किंवा त्या वेळात झोप येते. तर ही शरीरामध्ये वाढलेल्या कफामुळे असते. किंवा जर विकृत पद्धतीने सुद्धा शरीरामध्ये कफ दोषाची वृद्धी झाली तरी सुद्धा विकृत प्रकारे निद्रा अधिक येण्याचे चान्सेस असतात. तर अशा वेळेस दिवसा जास्त वेळा झोप येणे, किंवा काही पेशंट सांगतात की झोप जरी रात्री तर लागली नाही लागली तरी दिवसभर आम्हाला ग्लानी येत राहते. तर ह्याचं रिझन तेच आहे की शरीरामध्ये तुमच्या कफदोषाची विकृती झालेली असते. तिसरं आहे की मन शरीर आयास संभवा, म्हणजे मनाचा किंवा शरीराचा आयास म्हणजे व्यायाम झालेला आहे, की म्हणजे थोडक्यात काय तर त्याला कष्ट पडलेले असतात जेव्हा जास्त, तेव्हा सुद्धा जास्त झोप येऊ शकते. चौथी आहे आगांतुकी, म्हणजे ह्याला काही रिझन नाहीये, ही केव्हाही वेळी.
आणि असं सांगितलं गेलंय की ही झोप जर जास्त त्याचा परिणाम आपल्या शरीरावर झाला तर कदाचित हे मूर्छेमध्ये किंवा असं त्याचं रूपांतर होऊ शकतं. पाचवी अशी आहे व्याधी अनुवर्तिनी, म्हणजे आजारपणाला फॉलो करून येणारी झोप. म्हणजे आजारी माणसांना जी झोप येते, जसं ताप आहे किंवा इतर काही आजार झाले असतील, उलट्या जुलाब आणि मग थकवा येतो किंवा कुठलाही व्याधी असेल तरी या व्याधीमुळे येणारी झोप. आणि रात्री स्वभाव प्रभवा अशी सहावा प्रकार आहे. रात्री स्वभाव प्रभवा म्हणजे काय, तर नॅचरली जी रात्री येते झोप सगळ्यांना, जी येणं गरजेचं आहे आणि पूर्ण होणं गरजेचं आहे आरोग्याच्या दृष्टीने, ती त्याला म्हणतात रात्री स्वभाव प्रभवा. तर अशा प्रकारच्या 6 प्रकारच्या निद्रेचे प्रकार सांगितलेले आहेत. तर ह्याच्यापैकी आता जी शेवटची आपण सांगितली रात्री स्वभाव प्रभवा, त्याच्याबद्दल बोलणार आहोत आपण. त्याच्या आधी मी हे सांगू इच्छिते की रात्री झोपणं हे नॅचरली एकदम योग्य असतं आणि दुपारी झोपणं हे आयुर्वेदामध्ये थोडंसं निषिद्ध समजलं गेलंय, ज्याला आपण दिवास्वाप असं म्हणतो. तर दिवसा झोपणं हे आता त्यात अजून एक भाग असा आहे की तुम्ही जेवल्या जेवल्या डुलकी येते. <clears throat> तर आयुर्वेदामध्ये वामकुक्षी करण्याला आपण परमिशन देतो. म्हणजे जेवल्या जेवल्या थोडा वेळ आपण एक 10-15 मिनिटं डाव्या कुशीवर वळून झोपणे. पण हे आपण <laughs> काही काही लोकांना वाटतं की वामकुक्षी करायला सांगितलीये तर पांघरून घेऊन अर्धा एक तास झोपतात, तर ही गोष्ट एकदम चुकीची आहे. ह्याच्यामुळे शरीरामध्ये कफदोष वाढून तुम्हाला कफाचे व्याधी जडू शकतात, जसं स्थौल्य म्हणजे वजन वाढणं आहे किंवा मधुमेह आहे किंवा शरीरामध्ये कफामुळे अस्थमा होणे वगैरे अशा प्रकारचे व्याधी होण्याचे चान्सेस असतात. तर अशा तास दीड तासाची झोप वगैरे काढणं किंवा तुम्ही पुण्यात राहताय म्हणून तुम्हाला 1 ते 4 झोपायची परमिशन आयुर्वेदाने दिली आहे असं वगैरे काही नाहीये. तुम्हाला दिवास्वाप करण्यासाठी योग्य व्यक्ती कोण आहे त्याचं सुद्धा वर्णन आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. तर त्याच्यामध्ये येतात एकदम छोटी मुलं, एकदम वृद्ध व्यक्ती, तसंच जे इंजुर्ड लोक आहेत, जखमी लोक आहेत त्यांना चालेल असं सांगितलंय, किंवा जे प्रवास करून थकलेले लोक आहेत त्यांना चालेल असं सांगितलंय दिवसा झोपलेलं. किंवा आणि त्याचा एक मुहूर्त पण एक मुहूर्त झोपायचा आहे म्हणजे 28 मिनिटं असा त्याचा कालावधी सांगितलाय. इतर लोकांना फक्त ग्रीष्म ऋतूमध्ये दिवसा झोपायला अलाउड आहे. ग्रीष्म ऋतू म्हणजे उन्हाळा. त्यावेळेस कसं पचन पण आपलं हलकं झालेलं असतं आणि उन्हाळ्यामुळे डिहायड्रेशनमुळे थकवाही झालेला असतो, त्यामुळे त्या कालावधीमध्ये आयुर्वेदाने अलाउड केलंय. पण इतर वेळेस आपण दिवास्वाप हा निषिद्ध असंच समजलं जातं.
तर तुम्ही रात्री झोपणं हे अपेक्षित असतं. तर रात्रीच्या वेळी जागरण सुद्धा काही लोकांना करायला सांगितलंय ज्यांना वजन कमी करायचंय किंवा ज्यांच्या शरीरामध्ये कफ किंवा मेद धातू वाढलेला आहे आणि किंवा स्थौल्य ह्या व्याधी ज्यांना जडलेला आहे त्यांना रात्री जागरण हे एक औषध सांगितलंय. सो त्या व्यक्तींना रात्री जागलेलं चालणार आहे, पण इतरांनी मात्र रात्रीची व्यवस्थित 7 ते 8 तास झोप घेणं अतिशय गरजेचं आहे. ज्यांना झोप येत नाही त्यांना एक व्याधी म्हणूनच कन्सिडर केलंय आयुर्वेदाने, ज्याला निद्रानाश असं म्हटलं जातं. तर या व्याधीची कारणं काय आहेत? तर त्याच्यामध्ये आपण बघतो की रिझन्स 2 प्रकारचे आहेत, एक शारीरिक आहे आणि एक मानसिक आहे. तर काही जणांना शारीरिक व्याधी जडलेले असतात किंवा अतिव्यायाम किंवा केला तरी झोप येत नाही. म्हणजे तुम्ही जर रात्रीच्या वेळेस जिमला वगैरे जाऊन व्यायाम करून एकदम थकून आलात तर कदाचित तुमच्या शरीरामध्ये वाताचा प्रकोप होतो. आता मगाशी जसं मी सांगितलं की झोप येण्याचं दोष जो काम करणारा आहे तो आहे कफ दोष. त्याच्या उलट जर शरीरामध्ये तुमच्या वात आणि पित्त वाढू लागलं तर तुम्हाला झोप येणार नाही. म्हणजे निद्रानाशाचं रिझनच हे आहे की तुमच्या शरीरामध्ये कफ आणि पित्त दोषाचं वृद्धी होणे आणि कफदोष कमी होणे. तर आपल्याला ती कारणं अवॉइड करायची ज्याच्यामुळे वात आणि पित्त वाढणार आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला काय काय आपण अवॉइड करू शकतो, तर अतिव्यायाम करणे किंवा असुखशय्या हे पण म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी झोपता तो बेड व्यवस्थित असणं किंवा त्याच्या आजूबाजूचं वातावरण सुद्धा चांगलं शांत झोप येण्यासाठी पूरक असणं गरजेचं असतं. जर तुमच्या आजूबाजूला मोठमोठ्यांनी साऊंड येत आहेत, कोणीतरी गाणी लावली आहेत, कोणी पिक्चर बघतंय जोरजोरात टीव्ही लावून किंवा कोणी स्क्रीन बघतायत, तर अशा वेळेस तुम्हाला ती झोप येणार नाही किंवा तुमचा बेड तुमच्या म्हणजे झोपेसाठी व्यवस्थित नाहीये किंवा बाजूचं वातावरण तुम्हाला ज्या शरीराला तुमच्या योग्य आहे तसं तापमान सुद्धा तेव्हा असणं गरजेचं आहे. तुम्ही खूप फुल ऑन AC वगैरे लावलाय आणि नंतर तुम्हाला थंडी वाजायला तर तुम्हाला झोप येणारच नाहीये. त्यामुळे सुखशय्या हे सुद्धा गरजेचं आहे त्याच्यामध्ये. त्याचबरोबर तुम्ही अति जेवण करणे म्हणजे पोट पूर्ण तडस लागेपर्यंत जेवायचं किंवा दुसरं त्याच्या उलट अजिबात न जेवता झोपणे किंवा उपाशी पोटी किंवा लंघन अति जर झालं तर त्याच्याने सुद्धा वात दोष शरीरामधला वाढणार आहे आणि तुम्हाला झोप येणार नाही. त्याचबरोबर तेलकट, तिखट, आंबट किंवा विदाही, जळजळीत पदार्थ जर खाऊन तुम्ही झोपायला गेलात तर अशा पदार्थांच्या सेवनामुळे शरीरामध्ये पित्त दोष वाढतो आणि मग तो झोपेला तुमच्या उडवून टाकतो. त्याच्यामुळे असं जेवण आपल्याला अपेक्षित नाही. रात्रीचं जेवण आपल्याला अगदी हलकं, जसं तुम्ही मुगाच्या डाळीची खिचडी किंवा सूप, दूध अशा प्रकारचे पदार्थ जर तुम्ही रात्री हलके पोरेजेस किंवा ओट्स अशा पद्धतीचे जरी खाल्ले तरी सुद्धा चालू शकेल. आणि ते जेवणाची पण एक ठराविक वेळ तुमची पाळणं गरजेचं आहे, की तुम्ही झोपेच्या आधी 2 ते 3 तास तुमचं जेवण झालं पाहिजे. आयुर्वेदामध्ये असं सांगितलं की सूर्यास्तापूर्वी तुमचं जेवण झालेलं असलं पाहिजे. पण आता असं झालंय की आपल्या डे टू डे लाईफमध्ये आपले ऑफिसेस पण उशिरा सुटतात किंवा आपल्याला घरी यायलाच 7-8 वाजतात. त्याच्यामुळे लवकर जेवणं, सूर्यास्तापूर्वी जेवणं शक्य नाही. पण शक्य तेवढं लवकर 7-7:30, म्हणजे आपण म्हणू शकतो की 7च्या आत पोटात, असं जर तुम्ही जेवलात व्यवस्थित प्रमाणात आणि नंतर तुम्ही एक 9:30-10ला वगैरे जाऊन झोपलात तर तुम्हाला शांत झोप येण्याचे चान्सेस राहतात. म्हणजे पोटालाही तडस लागलेली नसते, थोडासा आहार पचायला सुरू झालेलं असतं आणि अशा वेळेस तुम्ही जर झोपायला गेलात तर <clears throat> that is well and good. दुसरी गोष्ट, आजकाल बऱ्याच जणांना रात्री झोपताना मोबाईल बघत असं स्क्रोल करत करत काहीतरी वेब सिरीज, रील्स किंवा गाणी वगैरे असं बघत झोपायची सवय लागलेली आहे. तर ही सवय खूप तुम्हाला झोप उडवणारी, कारण ह्याच्यामुळे मेलाटोनिन नावाचं एक हॉर्मोन रिलीज होत असतं आणि ते मग तुम्हाला झोपू देत नाही. आणि काही लोकांना इवन चहा कॉफी सुद्धा झोपायच्या अगोदर पिण्याची सवय असते. तर ह्या गोष्टी तुमचे झोप उडवणार आहेत. त्याच्यामध्ये कॅफेन नावाचं एक द्रव्य असतं जे तुमची झोप उडवणार आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. त्याच पद्धतीने आता हे झालं शारीरिक. मानसिक रिझन्स असे आहेत की तुम्हाला स्ट्रेस असतो कुठल्या तरी गोष्टीचा, आजकाल कामाचा म्हणा किंवा अँझायटी असते किंवा ताणतणाव, काही तुमचे फायनान्शियल प्रॉब्लेम्स रिलेशनशिपमधले असतील कुठलेही, तर त्याचा एक बॅक ऑफ the mind विचार चालू राहतात आपल्या. तर ह्या विचारांमुळे सुद्धा आपल्या शरीरामध्ये वाताचा प्रकोप होत असतो आणि हा वात मग कफ कमी करून झोप येऊ देत नाही. तर असे सगळे गोष्टी आपल्याला टाळणं गरजेचं राहतं. तर ह्याच्यासाठी आपण उपाय म्हणून काय करू शकतो, तर आपण योग प्राणायाम रात्री झोपाय तर योग प्राणायाम आपण करून मानसिक रिझन्स टाळण्याच्या ह्याच्यामध्ये आपण ओंकार गुंजन करू शकतो किंवा अनुलोम विलोम किंवा ध्यान किंवा मेडिटेशन ज्याला म्हणतो इथे कॉन्सन्ट्रेशन, काहीतरी तुम्ही या पद्धतीचं करा ज्याच्यायोगे तुम्हाला मनशांती लाभते. ठीक आहे. किंवा दिवसासुद्धा तुम्ही एखादी तुमचा छंद जोपासा किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींशी तुमचे काय प्रॉब्लेम्स आहेत ते शेअर करा. अशा गोष्टींनी सुद्धा तुमचं मन हलकं, मनातले प्रॉब्लेम्स हलके व्हायला मदत होते आणि जे हे रिझन्स आहेत झोप न येण्याचे त्याच्यावर रिलीफ मिळण्यासाठी तुम्हाला हेल्प मिळेल.
तर अशा पद्धतीचे आपले कारणं आहेत, ह्यांना आपण अव्हॉइड केलं तर नक्कीच आपल्याला शांत झोप यायला मदत होईल. त्याचप्रमाणे आयुर्वेदामध्ये वेगळे वेगळे उपाय सांगितले चांगली झोप येण्यासाठी, तर आपण त्याच्याबद्दल आता बोलूया. एकतर झोपेच्या वेळा पाळणं पहिली गोष्ट महत्वाचं आहे. तुम्ही जर रोज वेगळ्या वेगळ्या वेळेला झोपत असाल, की कधी मी 7ला झोपतो, कधी 9ला झोपतो, कधी दिवसा झोपतो, कधी शिफ्ट ड्युटीज आहेत माझ्या, तर असं जर होत असेल तर तुमच्या वेळा अनियमित होतात आणि तुमचं शरीर कन्फ्यूज होतं अशा वेळेस, की मला झोपायचंय कधी. तर मग शक्यतो आपण ह्या वेळा ज्या आहेत त्या फॉलो करणं गरजेचं आहे. रोज आपली जेवणाची आणि झोपेची वेळ ही फिक्स ठेवा, तुम्हाला शांत झोप यायला हेल्प होईल त्याच्याने. दुसरं, रात्रीच्या वेळी हलका आहार, जसं मी मगाशी म्हणलं, सूर्यास्तापूर्वी जेवलात तर वेल अँड गुड. तर अशा पद्धतीने हलका आहार घेऊन तुम्ही झोप व्यवस्थित आणू शकता. एक प्रश्न आलाय, आपण बघूया. हा प्रॉब्लेम्स बऱ्याच जणांना भेडसावू शकतो, की आपण झोपलो की आपल्या बाजूला कोणीतरी झोपलेलं असतं आणि ते मोठमोठ्यांनी घोरतीये ती व्यक्ती, तर आपल्याला डिस्टर्ब होऊ शकतो. तर घोरणे हा विषय आणखीन एक वेगळाच विषय. त्याच्यामध्ये काय होत असतं की झोपेमध्ये इथे घशामधले जे स्नायू आहेत ते झोपेमध्ये हलके पडतात किंवा लूज पडतात आणि ते मग आपल्या श्वासनलिकेवर ते असे जाऊन झडपेसारखे पडतात आणि जेव्हा श्वास आपण घेतो तेव्हा ते हलतात आणि मग घोरण्याचा आवाज येत असतो. तर हा आवाज म्हणजे ह्याचे पण एक वेगळे वेगळे रिझन्स आहेत आणि तो अवॉइड करू शकतो का, म्हणजे खूप जोरात जर घोरत असतील ते, तर तुम्ही एखाद्या डॉक्टरशी नक्कीच कन्सल्ट करून त्यांच्या घोरण्याचं कारण काय आहे हे बघू शकता. त्यांचे थायरॉइड लेवल्स किंवा आणखीन दुसरं काही स्लीप ॲपनियासारखं काही आजार किंवा त्यांचं स्लीप स्टडी वगैरे करणं गरजेचं आहे का, ह्या गोष्टीसुद्धा तुम्ही बघू शकता. आणि ह्याच्यावरती उपाय असा मी सांगू शकते की तुम्ही अगोदर झोपा आणि त्यांना नंतर झोपायला सांगा तुम्हाला झोप लागल्यानंतर, म्हणजे हा प्रॉब्लेम तात्पुरता आपण सोडवू शकतो. पण हे जर घोरणं हा जर त्यांचा प्रॉब्लेम असेल तर ह्याच्यावर तुम्ही नक्कीच एखादं कन्सल्टेशन घेणं गरजेचं आहे. हां, आणखीन एक हां. ब्रह्मचर्याबद्दल मी मगाशी जसं म्हणलं की हा सेक्शुअलिटी नाही, हा नुसतं सेक्शुअलिटी नाही, तर ते आणि बाकी पण तुमचे संयम म्हणतात ना ज्याला, की म्हणजे कुठलीही गोष्ट आता मला काहीतरी खावंसं वाटलंय, भजी वगैरे बघितली मला खावंसं वाटलंय, पण मी माझं माइंड कंट्रोल करते कारण माझ्या शरीरासाठी आत्ता भजी खाणं योग्य नाहीये. हा संयम हे सुद्धा ब्रह्मचर्याच्या अंडर येतं. तर कुठल्याही गोष्टीचा आपण संयम पाळणे ही गोष्ट त्याच्या अंडर येते. तर आपण ह्याच्यावर सुद्धा थोडंसं आपल्या मनावर ताबा ठेवणं गरजेचं राहतं अशा वेळेस. <clears throat> पुढे मी झोप येण्यासाठी उपाय सांगत होते. त्याच्यामध्ये रात्री हलका आहार घेणे आणि सूर्यास्तापूर्वी घेणे हे गरजेचं आहे असं सांगितलं होतं. त्यानंतर आपण असा एक उपाय करू शकतो की कफ दोष वाढीस लागल्यामुळे जर झोप येणार असेल तर हाच कफ वाढवण्यासाठी आपण रात्री झोपताना थोडंसं एक कपभर दूध, ज्याच्यामध्ये आपण जर मधुमेह तुम्हाला नसेल तर किंवा तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही खडी साखर, जी ओबडधोबड खडी साखर मिळते ती आपल्याला क्रिस्टलाइन नाही घ्यायची आहे, ती खडी साखर जी आहे ती थंड गुणधर्माची असते आणि दूध सुद्धा थंड गुणधर्माचं आणि गुरु म्हणजे वजन वाढवणारं असं जे असतं त्याच्यामुळे शरीरामध्ये कफ दोष निर्माण होत असतो. तर खडीसाखर घातलेलं दूध, त्याच्यामध्ये थोडंसं हळद किंवा तुम्ही कॉन्स्टिपेशनचा त्रास नसेल तर त्याच्यामध्ये जायफळ देखील घालू शकता. तर या दोन गोष्टींपैकी कुठलीही एक गोष्ट घालून तुम्ही कपभर दूध घेतलं तरी तुम्हाला झोप यायला मदत होईल. त्याचप्रमाणे आपण तेलाचा अभ्यंग सांगितलाय, म्हणजे तीळ तेल किंवा तुमच्या वैद्यांकडून तुम्ही दुसरं कुठलं रेकमेंड केलेलं तेल असेल तर त्याच्यामुळे तुम्ही पूर्ण शरीराला मसाज करू शकलात तर खूप छान. पण तेवढा जर तुम्हाला वेळ नसेल तर ॲटलिस्ट तुम्ही इथे मस्तकावर जिथे आपण टाळू भरतो म्हणतात लहान बाळाची ती इथे, आणि पादाभ्यंग म्हणजे पायाचे तळवे, ह्या दोन ठिकाणी ॲटलिस्ट तुम्ही तिळतेलानी किंवा गाईच्या तुपानी मसाज करू शकता. तुम्ही पादाभ्यंगासाठी कास्याची वाटी जर वापरली किंवा आजकाल कास्याचे वाटी लावलेले मसाजर सुद्धा मिळतात, तर त्या मसाजरनी सुद्धा तुम्ही जर तळव्याला मसाज केलात तर त्याचा खूप छान फायदा होतो झोप येण्यासाठी, कारण ते शरीरामधला वात दोष कमी करतात आणि झोप आणायला मदत करतात. त्याचप्रमाणे तुमचा स्क्रीन टाईम रात्रीच्या झोपेच्या वेळेसचा कमी करणं गरजेचं आहे. जसं मी मगाशी म्हटलं की मेलाटोनिन नावाचं एक द्रव्य आपल्या शरीरामध्ये स्रवतं आणि मग झोप यायला मदत अवॉइड करतं. त्यामुळे स्क्रीन टाईम तुमचा रात्रीच्या वेळी म्हणजे झोपायच्या पूर्वी एक तासभर तरी तुम्ही लॅपटॉप, कम्प्युटर, मोबाईल आणि TV याच्यापासून दूर राहायचे आणि पुढचा एक तास तुम्ही हे पादाभ्यंग मसाज म्हणा किंवा तुमच्या घरच्यांशी गप्पा गोष्टी करणे, तुमच्या मुलांना वेळ देणे, घरच्यांना वेळ देणे किंवा आनंदात तो वेळ घालवणे. तुम्ही पुस्तक वाचन वगैरे पण करत असाल तर ठीक, तुम्ही अध्यात्माची पुस्तकं वाचा. तुम्ही वैचारिक पुस्तकं किंवा ज्याच्यानी स्ट्रेस येणार असेल बॅक ऑफ the mind अशी जर पुस्तकं वाचत असाल तर त्याच्यामुळे सुद्धा तुमची झोप कदाचित कमी होण्याचे चान्सेस असतात. तर अशा पद्धतीने तुम्ही हा वेळ एक तास स्वतःसाठी द्या आणि मग झोपायला जा.
जसं मगाशी मी म्हणलं ध्यान, ओंकार, गुंजन ह्या गोष्टीसुद्धा तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे आयुर्वेदामध्ये नस्य नावाचं एक कर्म सांगितलंय, ज्याच्यामध्ये नाकामध्ये तेलाचे किंवा तुपाचे ड्रॉप्स सोडले जातात. तर ह्यासाठी आपण ब्राह्मी घृत नावाचं जे घृत आहे, म्हणजे सिद्ध केलेलं तूप असतं, त्या तुपाचे जर कोमट करून 2-2 ड्रॉप्स तुम्ही नाकामध्ये सोडले तर त्याच्याने झोप यायला खूप छान मदत होते. त्याचप्रमाणे आयुर्वेदामध्ये सर्पगंधा किंवा जटामावसी, ब्राह्मी, अश्वगंधा अशी औषधं सांगितली आहेत ज्याच्यामुळे झोप आपल्याला लागायला मदत होते. तर यापैकी दुधामध्ये आपण ही चूर्ण मिक्स करून ते दूध घेऊ शकतो. पण हे तुम्ही तुमच्या जवळच्या वैद्याच्या सल्ल्याने घ्या, म्हणजे तुमच्या प्रकृतीला अनुसरून कुठलं औषध यातलं तुम्हाला जमेल, किंवा सर्पगंधासारखी काही औषधं असतात ज्याच्यामुळे झोप तर छान लागते पण त्याच्यामुळे थोडासा बीपी लो होण्याचे चान्स, त्याच्यामुळे तुमची प्रकृती तुमच्या वैद्याला दाखवून तुम्ही ह्याच्यापैकी कुठलंही औषध तुम्हाला कुठलं सुटेबल आहे हे तुम्ही वापरून झोप आणण्यासाठी हे घरगुती उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. तर अशा पद्धतीने आज आपण बघितलंय की आपल्याला झोप येणं किती गरजेचं असतं व्यवस्थित 7 ते 8 तास आणि योग्य वेळेला योग्य ती झोप होणं आणि आपलं आरोग्य त्याच्यावरती किती अवलंबून आहे हे पण आपण बघितलंय. तर तुम्हाला जर काही प्रश्न असतील, काही झोप येत असेल नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला जरूर विचारा आणि यापैकी काही उपाय तुम्ही करून बघितलेत आणि ह्या उपायांमुळे तुम्हाला जर का फायदा झाला तर तुम्ही आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.